कुमारी निशा प्रिया दीपक थोरात हिच्या चौथ्या वाढदिवसानिमित्त व प्रियदीप निवास या वास्तूच्या वास्तुशांती व सत्यनारायण महापूजा निमित्ताने समाज प्रबोधनकार हभप निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन संपन्न झाले.
अरे सगळं आहे तुमच्याकडं, ए सगळं आहे. बसलेली सगळी माणसं ध्यानात ठेवा, स्टेजवरची खालची भजने बिजने सगळे. फक्त आयुष्यात दोन गोष्टी तुम्ही हरवल्यात, हरवल्या तुमच्या दोन गोष्टी, एक समाधान आणि दोन आनंद. गमवून बसलात तुम्ही समाधान गमवून. ए सगळं आहे तुमच्याकडं, फक्त समाधान गेलंय. आणि पाया पडून सांगतो तुम्हाला, समाधान जर असलं तर गरीबातला गरीब मुलगा एठा मोठा होऊ शकतो. हे त्याचं उदाहरण. म्हणजे दीपक थोरात हे नाव एकेकाळी सगळ्या लोकांना अतिशय गरीब कुटुंबातला माणूस हे होतं. आज अख्खा गाव ज्यांच्यावर मुलासारखं प्रेम करताय, हा झटका कशाचा आहे? कोणताही माणूस मोठा व्हायला चार गोष्टी लागतात. एक ध्यानात ठेवा, ए इकडे लक्ष द्या. माणूस मोठा व्हायला चार गोष्टी लागतात. एक कष्ट, दोन प्रयत्न, तीन प्रारब्ध आणि चार आईवडिलांचा आणि संतांचा आशीर्वाद. माणूस मोठा होऊ शकत नाही. पहिली गोष्ट कष्ट करायची तयारी पाहिजे. बोला तुमचं काय मत आहे? पकवान शिकायचं ना? वय झालंय साठ साठ, अजून पसायला पाठ नाही. एकशे तेरा माळा घातल्या आतापर्यंत आणि नऊ गुरु केले. दर सप्त्याला नवा बाबा गुरु, दर वर्षाला नवी दिंडी, एका एका दिंडीच्या नऊ नऊ दिंड्या केल्या यांनी. घुस उकरूनच मिळणार, काहीच केलं नाही. आजच्या अभंगातली मेन मेन पेटिका अशी आहे. अभंगाला सुरुवात करायची, अजून कीर्तनाला सुरुवात केली नाही. ए गाथा आणि ज्ञानेश्वरी याच्यात थोडं पुढं सरकायचं आपल्याला. आज कीर्तनाला घेतलेल्या अभंगामध्ये तुकोबारायांचं म्हणणं आहे, देवाची महापूजा कोणती? आता सरळ सांगून टाकतो तुम्हाला, देव हा आतापर्यंत कोणी पाहिला नाही. या वाक्यावर तुमचं काय मत आहे? हा किंवा नाही? तुम्ही आजारी आहे ना? नाही. देव आतापर्यंत कोणी देव आतापर्यंत कोणी पाहिला नाही. आतापर्यंत देव कुणाला, बोला बोला, आतापर्यंत देव कोणाला दिसला नाही. आतापर्यंत देव कोणी पाहिलाही नाही, आतापर्यंत देव कोणाला दिसलाही नाही. मग जगात देव नाही का?
जरा ताण दिला तरच कळेल, तरच कळेल. जगात रस ए जगात देव नव्हता आहे, पण तुम्हाला आणि मला तो दिसला का नाही, पाहिला का नाही? त्याचं उत्तर आहे. उत्तर नीट आहे का? उसात साखर आहे, दुधात लोणी आहे, फुलात सुगंध आहे, फुलात सुगंध आहे, लाकडात अग्नी आहे, उसात साखर आहे, दुधात लोणी आहे, फुलात सुगंध आहे, पण घेतलं तर आहे. लाकडात अग्नी आहे, पण घर्षण केलं तर आहे. उसात साखर आहे, पण क्रिया केली प्रक्रिया केली तर आहे. दुधात लोणी आहे, पण क्रिया केली तर आहे. जगात देव आहे, पण संतांची आणि आईवडिलांची सेवा केली तर आहे. नाही तर असा आता गण लावून देव मिळतो का? सोळा गण अंगाला.
जगाच्या बाजूला फराळाचं न्या कृपया. त्या बाजूला नवीन पंगत बसलेली आहे. एकादशी वाल्यांना त्या ठिकाणी फराळाची पंगत आहे. दीपक भाऊ थोरात यांनी खूप महाप्रसाद केलेला आहे, त्याबद्दल सर्वांना.
प्रवरा न्यूजच्या अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार दिलीप लोखंडे, टाकळीभान परिसर.